नमस्कार मित्रांनो, मी प्राजक्ता, Yuva Shetkari या आपल्या लाडक्या चॅनलवर सर्वांचं स्वागत करते. जून जुलैचा महिना म्हटलं की सोयाबीनची पेरणी ही मोठ्या प्रमाणात केली जाते, परंतु अनेकदा आपल्याला सोयाबीनच्या उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणात घट झालेली दिसते. यावर पुढील काही घटक परिणाम करतात. यातील पहिला घटक म्हणजे कोरड्या जमिनीमध्ये म्हणजेच जमिनीत ओलावा नसताना सोयाबीनची पेरणी करणे. यातील दुसरा घटक म्हणजे पेरणी करण्याआधी बियाण्यावर योग्य ती प्रक्रिया न करणे. यातील तिसरा व महत्त्वाचा घटक म्हणजे ऋतुचक्रानुसार योग्य त्या बियाण्याची निवड न करता पेरणी करणे. यामध्ये आपण रोगप्रतिकार शक्ती व सोयाबीनचे जास्तीत जास्त उत्पन्न या दोन्ही गोष्टींचा विचार करता पुढील काही व्हरायटीज बघणार आहोत. यातील पहिली व्हरायटी म्हणजे मागील वर्षी सर्वोत्तम ठरलेली जे एस त्र्याण्णव झिरो पाच. यातील दुसरी व्हरायटी म्हणजे वसंतराव विद्यालयातर्फे निर्मित विदर्भासाठी उत्तम असलेली एम ए यू एस सहाशे बारा. तिसरी व्हरायटी के डी एस नऊशे ब्याण्णव. चौथी व शेवटची व्हरायटी म्हणजे ग्रीन गोल्ड तेहतीस चौवेचाळीस. अशाच भरपूर महत्त्वपूर्ण माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.